अर्धा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कलिंगड पीक करत असाल तर आपण सुरुवातीपासून जे नियोजन असतं ते चांगल्या प्रती जर केलं तर आपल्याला उत्पादन येणार आहे ते चांगल्या प्रतीचं भेटतं. आता आपलं यूट्यूब चॅनलवरती agri with saurabh या चॅनलवरती स्वागत आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो आपण जमिनीची मशागत कशी केली पाहिजे. कलिंगड लागवडीपूर्वी आपण हलक्याशा स्वरूपात नांगरणी वगैरे करून घेतली पाहिजे. त्यानंतर रोटावेटरच्या साहाय्याने जमीन भुसभुस करून घेतल्यानंतर त्यावरती आपण बेड पाडले पाहिजे लेझरच्या साहाय्याने. बेड पाडत असताना चांगल्या प्रतीचे जमिनीनुसार आपल्या पाण्याची निचरा होणारी जमीन पाहिजे. त्याचबरोबर आपण जास्त जी जमीन असते ती चांगल्या स्वरूपाची निवडली पाहिजे. त्यामुळे होतं काय की जे पाणी असतं ते जमीन धरून ठेवत नाही, आपल्या पिकाला चांगली वापसा कंडिशन राहते. त्याचबरोबर आपण जो बेड पाडला आहे त्याची हाईट एकदम व्यवस्थित असली पाहिजे. त्यावरती आपण बेसल डोस जर टाकला, यामध्ये टाकत असताना NPK त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रनचा वापर केला पाहिजे. त्याचबरोबर आपण जर आपल्या जमिनीमध्ये हुमणीचा अटॅक असेल, शेणखत जर वापरला आपण त्यामध्ये ते कमी करण्यासाठी आपण निंबोळी पेंटचा वापर केला पाहिजे. याने होतं काय, आपल्या पिकावरती जी निंबोळी हुमणी अटॅक करत असते ते कंट्रोल होतं. त्याचबरोबर आपण जर बुरशीजन्य रोग आपल्या जमिनीमध्ये जास्त प्रमाणात असेल तर आपण ड्रीपद्वारे ट्रायकोडर्मा वगैरे वेगवेगळ्या जे PSB, mycorrhiza यासारख्या गोष्टींचा देखील वापर केला पाहिजे. त्याने आपल्या उत्पादनात नक्की भर पडतो. त्याचबरोबर त्यानंतर आपण मल्चिंग जे दोन बेडमधील अंतर असतं ते आपण 6 फुटापर्यंत ठेवलं पाहिजे. दोन रोपातील जे अंतर असतं ते 1.5 फुटापर्यंत ठेवलं पाहिजे. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा येतो एकरी संख्या किती बसली पाहिजे. एकरी साधारणतः 6 ते 6,500 हजारापर्यंत संख्या बसली पाहिजे. त्यापेक्षा जास्तही नको आणि कमीही नको. जर आपली संख्या मर्यादित असेल तर येणारं उत्पादन आपलं जे कॅल्क्युलेशन केल्यानंतर आपला जो टनेज निघणार आहे ते चांगल्या प्रतीचं निघतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता लागवड करत असताना आपण त्यामध्ये बरेच शेतकरी जे काय करतात, दोन पीक घेतात, एक मिरची प्लस कलिंगड. परंतु जर आपण एका पिकावरती जर जास्त फोकस केला तर जे उत्पादन आहे ते चांगल्या प्रतीचं मिळतं. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मल्चिंग वापरताना आपण त्याचा आपण वेगळा सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे, कशा प्रकारे अंतरली पाहिजे, ते झिगझॅग पद्धतीने लावलं पाहिजे का सरळ लावलं पाहिजे, याने आपल्याला फायदा तोटा या संपूर्ण गोष्ट. त्याचबरोबर आपण कलिंगड लागवड करत असताना सर्वात जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो शेतकऱ्यांच्या मनात जो प्रश्न असतो की येणारा खर्च किती असतो. जर आपण ठिबकपासून जे मशागत संपूर्ण जर गोष्टीचा विचार केला तर साधारणतः 60 ते 70 हजारापर्यंत येतो. त्यापेक्षा जास्तही होऊ शकतो, कमी होऊ शकतो. सध्याच्या काळामध्ये जे वातावरण बदल आहे यामुळे काय होतं, आपल्या कलिंगड पिकामध्ये जास्तीच्या फवारण्याचं प्रमाण वाढतं, त्याचबरोबर किडींचा प्रादुर्भाव दिसतो, यामुळे आपला खर्च होतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर महत्त्वाचा रोल असतो तो म्हणजे रोग. जर टरबूज पिकामध्ये मुख्यतः जर सर्वात मोठा रोग कोणता येत असेल ते सर्वात जर शेतकरी ज्याला घाबरतो त्या रोगाला ते म्हणजे व्हायरस. त्याचबरोबर भुरी येते टरबूजावर बऱ्याचपैकी. त्याचबरोबर निमॅटोडचा अटॅक देखील आपल्याला बघायला मिळतो. हे कंट्रोल करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा रोल असतो तो म्हणजे पाणी व्यवस्थापन. जर आपण सुरुवातीपासून लागवड केल्यानंतर लागवडीपासून ते जे सेटिंग अवस्थेपर्यंत, त्याचबरोबर जे फळपोसाचा पिरियड असतो या काळामध्ये जर योग्य प्रकारे पाणी नियोजन केलं, सुरुवातीच्या काळामध्ये आपण 10 ते 15 मिनटं जमिनीनुसार, जमिनीचा आपला पोत जसा असेल त्या प्रकारे आपण पाणी देऊ शकतो. याने होतं काय की आपल्या पिकाची जी ग्रोथ असते ती चांगल्या प्रकारे होते, बुरशीजन्य रोगाचा अटॅक कमी होतो. कुठल्याही पिकामध्ये जर आपण पाणी व्यवस्थापन योग्य प्रकारे केलं तर जे आपल्याला नंतर रोगाला पीक आपलं बळी पडतं ते पडणार नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापन करत असताना आपण जो बेसल डोस टाकलेला आहे, त्यानंतर आपण ड्रिपने जी खतं जातो, फर्टिगेशन जे म्हणतो आपण, ड्रिपद्वारे खते सोडतो, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा रोल येतो तो म्हणजे आपण सुरुवातीला NPK, नंतर आज NPK घेत असताना आपण सुरुवातीच्या काळामध्ये 19-19 ह्या ग्रेडचा वापर करतो. त्यानंतर 12-61-00 या विद्राव्य खताचा वापर करतो. त्यानंतर फुल अवस्थेमध्ये सेटिंगच्या काळामध्ये 13-40-13 या खताचा वापर करतो. त्यानंतर 0-52-34 असे बरेच वेगवेगळे ग्रेड आणि लास्टला 0-0-50 या विद्राव्य खताचा वापर करतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अधूनमधून आपण यामध्ये बुरशीनाशक, त्याचबरोबर वेगवेगळे जे टॉनिक वगैरे फळ पोचण्यासाठी असे सोडत असतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण लागवड केल्यानंतर आपण सेटिंग अवस्थेमध्ये कोणती काळजी घेतली पाहिजे? जेव्हा आपलं पीक हे साधारणतः एक महिन्याजवळ म्हणजे 30 ते 40 दिवसाचं होतं, त्या अवस्थेमध्ये सेटिंग आपल्याला चांगल्या प्रकारे दिसते. थंडीच्या काळामध्ये थोडी लेट येऊ शकते, कमी होऊ शकते. या शेतकरी मित्रांनो, जेव्हा सेटिंगचा काळ असतो या अवस्थेमध्ये आपण त्याला जो कॅल्शियम बोरॉन, त्याचबरोबर वेगवेगळे मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर केला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या प्लॉटमध्ये आपण मक्षिकारीचा वापर केला पाहिजे. या काळामध्ये आपल्याला जी फळमाशी फळांना डंक मारते त्याने होतं काय, फळाचा कोप येतो, म्हणजे वाकडे तिकडे फळं होतात. कॅल्शियम बोरॉनचा वापर केला पाहिजे, चांगल्या प्रतीची सेटिंग होती, कळी निघते. या काळामध्ये आपण ह्या गोष्टीचं जर नियोजन चांगल्या प्रतीचं केलं तर जे उत्पादन आहे ते कुठेतरी आपल्याला चांगलं मिळेल. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा येतो थ्रिप्स, मावा ह्या गोष्टी आपल्याला ह्या पिकअप जे कमी कालावधीचे पीक असतात त्यामध्ये जास्त प्रमाणात बघायला मिळतो. हे कंट्रोल करण्यासाठी आपण त्यासाठी ट्रॅप लावू शकतो, त्याचबरोबर वेगवेगळ्या बायोलॉजिकल मेथड देखील वापरू शकतो. त्यानंतर शेतकरी ह्या जेव्हा आपला पीक सेटिंगच्या अवस्थेमध्ये असते, ह्या अवस्थेमध्ये आपण कुठल्याही केमिकलचा वापर नाही केला पाहिजे. यामध्ये बायो जे प्रोडक्ट असते, बायो कीटकनाशक, याचा वापर केल्याने काय होतं, जी सेटिंग आहे, जी मधमाशी आपली कुठल्याही प्रकारची डिस्टर्ब होत नाही. जर आपलं हे फुलवर्गीय पीक असतं म्हणजे कलिंगड वगैरे मिरची, ह्या सेटिंगच्या कालावधीमध्ये आपण माशी कुठल्याही प्रकारे डिस्टर्ब होणार नाही याची जर काळजी घेतली तर ह्या कालावधीमध्ये आपली सेटिंग चांगली होती, जे आपल्याला फळ मिळणार आहे ते चांगल्या क्वालिटीचं भेटतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर मुद्दा येतो तो म्हणजे आपण प्रति झाडाला फळं किती ठेवले पाहिजे. साधारणतः आपण 2च ठेवली पाहिजे, शक्यतो 3 देखील ठेवू शकतो, परंतु जर आपण 2 ठेवली तर येणारं आपण जी जे फळ आहे आपल्याला ते चांगल्या प्रतीचं मिळेल, त्याचं वेट चांगलं भेटेल आणि मार्केटसाठी जे रिक्वायरमेंट असते तर ती जे आपल्याला चांगला हमी भाव भेटू शकतो. जर आपण जास्त फळ ठेवले तर जे शेतकऱ्याच्या भाषेत सांगायचं झालं तर शेतकऱ्याची कचरी राहते, म्हणजे छोटा छोटा माल राहतो, हा आपल्याला दिसणार नाही आणि ज्या मालाला जी ताकद लागते ती आपल्या मोठ्या फळामध्ये चांगल्या प्रकारे आपलं फळ पोसत. त्याचबरोबर निमॅटोड जो रोग असतो, निमॅटोड येण्याचं कारण काय, जास्त पाणी ते, यासाठी आपण सुरुवातीपासून निमॅटोडसाठी आपण औषध वापरतो ते वापरणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बुरशीजन्य रोगावरती आपण जसं की भुरी, त्याचबरोबर विल्टिंग यासाठी आपण वेगवेगळ्या औषधांचा वापर केला पाहिजे. याने आपण जर अशा प्रकारे सर्व गोष्टीचा जर अवलंब केला तर आपल्याला जे उत्पादन मिळणार आहे ते नक्कीच कुठेतरी चांगलं मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच संपूर्ण माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.